हरिओम. शुभांगो लोकसारंग सुतंतुस्तंतुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 97 आणि नाम आहे 782. शुभांग, कल्याणकारी शरीर असलेला. आधी 586 मध्ये नामविवरण झालंय. व्रजे नंदपुत्रो यशोदा सुताख्यो मा सौख्यदो बालरूप शुभांग गर्गसंहिता अश्वमेधखंड 59:21. नंद यशोदांचा महासौख्यदायी शुभांग पुत्र बालरूपात अवतरला आहे. तो सर्वांना आनंद देत आहे. हे आनंद उमंग भयो जय हो नंद लाल की, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, ब्रज में आनंद भयो जय यशोदा लाल की, कोटि ब्रह्मांड के अधिपति लाल की, हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की, गौ चराने आए जय हो पशुपाल की, भक्तों के आनंद कंद जय यशोदा लाल की. अशा शुभांग श्री विष्णूंना डोळे भरून पाहू. 783. लोकसारंग हो, लोकांचे सार ग्रहण करणारा, सारग्राही, लोकांच्या विषयवस्तूंचे सारतत्व सत्व ग्रहण करणारा. मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. गीता 10:9-11. भक्त माझ्या ठिकाणी चित्त लावून माझ्या ठिकाणी प्राण अर्पण करून परस्परांना मजविषयी बोध करीत माझ्या गुणलीलांचे कीर्तन करीत त्यातच नाही आनंदी समाधानी राहतात. प्रेमपूर्ण भजन करणाऱ्या भक्तांना ज्या योगे ते मला प्राप्त होतील असा समत्व बुद्धियोग मी त्यांना प्रदान करतो. त्या भक्तांवर कृपा करण्यासाठीच त्यांच्या हृदयात शिरून मी तेजस्वी ज्ञानरूपी दिव्याने त्यांचा अज्ञानजन्य अंधकार नाहीसा करतो. अशा लोकसारंग श्री विष्णूंना शरण जाऊ. 784. सुतंतुहु, प्रपंचरूप सुंदर धागा असणारा. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, पंचतत्वाचा कागद केला विठू नामाची चौकट त्याला, साई शास्त्रांचा सुटला वारा, चार वेदांचा आधार त्याला. तुका म्हणे मी झालो पतंग अवघा धागा विठू पांडुरंग. पंचतत्व, षटशास्त्र, चतुर्वेद या सर्वात भगवंताचे अधिष्ठान आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश निर्माण झाली, पण ते एकत्र नांदेनात. ते जागा शोधू लागले. तेव्हा त्यांच्या प्रार्थनेवरून विराट भगवंताने त्यांना एकत्र केले. तेव्हा प्राणी मात्रात ते गुण्या गोविंदाने नांदू लागले. सहोवेदी जाण षटशास्त्रे कारण अठराही पुराणे हरिसी गाती. हरिपाठ 2. असे सुतंत होऊन प्रपंच सांभाळतात अशा श्री विष्णूंचा सुतंतू तत्वाला प्रणाम. 785. तंतु वर्धन हो, जगदरूपी धाग्याची वाढ करणारा. तंतु म्हणजे धागा, सूत्र, वर्धन म्हणजे ऊर्जित. मत्त परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. गीता 7.7. भगवंत सर्वाचे मूळ कारण आहेत. पृथ्वीच्या रचनेमध्ये भगवानच करता कारण कार्य आहेत. संपूर्ण संसाराचे अनादी अविनाशी सनातन बीज मी आहे. बीजाचा अंकुर वृक्षात विस्तार होतो. कोणत्याही विस्ताराचे मूळ भगवंतच आहेत. एका बीजापासून भला मोठा वृक्ष होतो. तसेच या प्रपंचाचा विस्तार माझ्या परा अपरा प्रकृतीपासून होतो. परमात्म्यापासून संसार उत्पन्न होतो. ते संसाराचे अभिन्न निमित्तोपादन कारण आहे. एकोहम बहुस्याम प्रजायेय हा माझ्या संकल्पातून झालेला विस्तार आहे. ऊर्ध्वमूल अधशाख अश्वत्थम प्राहुरव्यम छंदांस्यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवी. गीता 15.1. असे तंतुवर्धन श्री विष्णूस विष्णू म्हणजे वाढ विस्तार हे तत्व वंदनीय आहे. 786. इंद्रकर्मा, इंद्रासारखा कर्म करणारा देवतांचा स्वर्गाचा राजा तो इंद्र. इंद्र हे पद आहे, त्यामुळे ते सांभाळण्यासाठी आटोकाट प्रयत्न करावे लागतात. इंद्र हा सुखोपभोग, स्वर्गीय ऐश्वर, सुंदर अप्सरा, नृत्य, संगीत, अमृत, सोमाचा यथेच्छ आस्वाद घेतो. ही भोग योनी आहे. आतापर्यंत 14 इंद्र झाल्याचे सांगितले जाते. इंद्रो भगवता दत्ताम त्रैलोक्याश्रिय मूर्जिताम भुंजान पाती लोकाश्रीन कामम लोके प्रवर्षती. भागवत 8.14.7. इंद्र भगवंताने दिलेल्या त्रैलोक्याच्या अतुल संपत्तीचा उपभोग घेऊन त्रैलोक्याचे पालन करतो आणि जगामध्ये पुरेसा पाऊस पाडतो. इंद्राने वृत्रासूर, बली, शंबर, दाशराज्ञ इत्यादी अनेकांशी युद्ध केले. अभिमानी इंद्राचे गर्भहरण करण्यासाठी भगवंत महापुरात 7 दिवस गोवर्धन उचलून धरतो. श्रीकृष्ण अर्जुनाच्या संरक्षणासाठी त्याच्या पित्याला देवराज इंद्राला ब्राह्मण वेश करून कर्णाकडे कवच कुंडले मागण्यासाठी पाठवतो व उदार कर्ण ती जन्मजात लाभलेली कवच कुंडले देऊन कर्ण औदार्य हे बिरुद मिळवतो. असे अनेक कर्म करणारे श्री विष्णू इंद्रकर्मा आहेत. 787. महाकर्मा पंचमहाभूतरूप कर्म करणारा. भूमिरापनलो वायू खम मनो बुद्धिरेवच. गीता 7:4-5. महाभूतान्य अहंकार बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकंच पंचचेंद्रिय गोचराः. गीता 13:5. परमात्मा सर्वाचे कारण आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूत आहेत. 5 स्थूलभूतांपासून सूक्ष्म पंचतन्मात्रा, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध जे 5 भूतांचे कारण आहेत. आता पृथ्वी तत्व म्हणजे शरीरातील स्थूल देह, मांसपेशी. आप म्हणजे जलतत्व, रक्त आणि रस. तेज म्हणजे चैतन्य, प्रकाश. वायू म्हणजे श्वासोच्छवास आणि आकाश म्हणजे शरीरातील पोकळ्या. हे 5 तत्वे त्यांच्या शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पंचतन्मात्रा विषय पंचेंद्रियांकडून ग्रहण केले जातात. ही सगळी कार्य भगवंतच करतो. अम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचामन्यम चतुर्विधम सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्ट मत्तस्मृतिर्ज्ञान अपोहनम च. गीता 15:15. पंचप्राण त्यांचे पंचवायूने प्राण, अपान, व्यान, समान, उदान, नाग, कुर्म, कुक्कर, देवदत्त, धनंजय याद्वारे जन्मापासून मृत्यूपर्यंत, मृत्यूपर्यंत ही कार्य चालते. अशा महाकर्मा श्री विष्णूंना मनपूर्वक वंदन करते. 788. कृतकर्मा, ज्याने सर्व कर्तव्य केले आहे असा. कृत म्हणजे करणे आणि कर्मा म्हणजे कर्तव्य कर्म करणारा. न मे पार्थासी कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन नान वाप्तम वाप्तव्यम वर्त एवच कर्मणी. गीता 3:22. आपल्यासाठी काहीही कर्तव्य नसताना सुद्धा भगवंत दुसऱ्याच्या हितासाठीच अवतार घेतात आणि साधू पुरुषांचा उद्धार, पाप्यांचा नाश तसेच धर्मसंस्थापनेसाठी कर्म करतात. गीता 4:8. अवताराव्यतिरिक्त भगवंताची सृष्टी रचना सुद्धा संपूर्ण प्राणीमात्रांच्या उद्धारासाठीच आहे. भगवान त्रैलोक्यात आदर्श पुरुष आहेत आणि संपूर्ण प्राणी त्यांच्याच मार्गाचे अनुसरण करतात.
म्हणून जर भगवंताने कर्तव्याचे पालन केले नाही तर मग तिन्ही लोकातही कोणीही आपल्या कर्तव्याचे पालन करणार नाही. आपला कर्तव्याचे पालन न झाल्याने त्यांचे आपोआप पतन होईल. जर मी कर्तव्य केले नाही तर सर्व लोक नष्ट भ्रष्ट होतील आणि त्यांच्या नष्ट होण्याला मी कारण होईल. पण हे संभवतच नाही. तत्वज्ञ महापुरुष व भगवान दोघातही कर्तृत्वाभिमान नसतो, म्हणून ते केवळ लोकसंग्रहासाठीच कर्तव्य कर्म करतात, स्वतःसाठी नव्हे. साधकानेही आपल्यासाठी काहीही करू नये, कारण स्वरूपात कर्तृत्व नाही. लोकांना वाईट मार्गातून परावृत्त करून सन्मार्गाला लावणे हाच लोकसंग्रहाचा मूळ उद्देश आहे. शास्त्रानुसार योग्य आचरण करणे, करोति कर्माणि कृतावतारो यान्यात्मतंत्रो भगव्यास्तधीशः यथा ससर्जाग्र इदं निर्य संस्थाप्य वृत्तीं जगतो विधत्ते. भागवत 3.5.5. त्रैलोक्याचे नियंते आणि पूर्णपणे स्वतंत्र असे भगवान श्रीहरी अवतार घेऊन ज्या लीला करतात त्या पद्धतीने अकर्ता असूनही त्यांनी कल्पाच्या आरंभी या सृष्टीची रचना केली, ती स्थिर केली आणि जगातील जीवांच्या उपजीविकेची तरतूद केली आणि पुन्हा या सृष्टीला आपल्या हृदयाकाशात लीन करून वृत्तीशून्य होऊन योगमायेच्या आश्रयाने निद्रिस्त होतात. ते योग योगेश्वर एकच असून या ब्रह्मांडात अंतर्यामी रूपाने प्रवेश करून अनेक रूपात प्रगट होतात. असे कृतकर्मा श्री विष्णूच वंदनीय ठरतात. 789. कृतागमः, वेदांची रचना करणारा. कृत म्हणजे निर्मित, उपकार, आगम म्हणजे शास्त्रज्ञान, वेदांचे खरे ज्ञान देणारा. परमात्म्याचा पहिला अवतार विराट पुरुष आहे. त्यानंतर त्याने अनेक अवतार घेतले. वेदेश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृत्व विधेय चाहम. गीता 15.15. भगवंतापासूनच वेद प्रकट झाले आहेत, म्हणून तेच वेदांच्या अंतिम सिद्धांताला योग्य रीतीने सांगून त्यात दिसून येणाऱ्या विरोधांचा चांगल्या प्रकारे समन्वय करू शकतात. शुद्ध ज्ञानाचे नाव वेद आहे. जो अनादी आहे तेच ज्ञान अनुपूर्वी रूपाने ऋक, यजु इत्यादी वेदांच्या रूपाने प्रकट झाले आहे. वेदांतातही भगवान पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहेत. म्हणून भगवान म्हणतात की वेदांचा पूर्ण वास्तविक ज्ञाता मीच असल्याने वेदांच्या यथार्थ तात्पर्याचा निर्णय करणारा आहे. वेदांचा अर्थ, भाव इत्यादींना भगवान यथार्थ रूपाने जाणतात. वेदात कोणती गोष्ट कोणत्या भावाने अथवा उद्देशाने म्हटली गेली आहे, वेदांचे यथार्थ तात्पर्य काय आहे इत्यादी सर्व गोष्टी भगवंतच पूर्ण रूपाने जाणतात. वेदांत भिन्न भिन्न विषय असल्या कारणाने मोठे मोठे विद्वान सुद्धा एक निर्णय करू शकत नाही. म्हणून वेदांचे यथार्थ ज्ञाता भगवंताचा आश्रय घेतल्यानेच ते वेदांचे तत्व जाणू शकतात. असे श्री विष्णूच कृतागमः आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 97 आणि नामे 789 संपन्न झाली. हरि ओम.